बातमी आहे धाराशिवमधून. प्रचारात पैसे वाटल्याची सत्यता पडताळा. ओमराजेंसह अर्चना पाटीलही निवडणूक आयोगाच्या रडारवर आलेले आहेत. प्रचारामध्ये पैसे वाटल्याची सत्यता पडताळा असं सांगितलं जात आहे. ओमराजेंसह अर्चना पाटील या देखील निवडणूक आयोगाच्या रडारवर आल्यात.
आणि दोन लाख पन्नास हजार सातशे पन्नास रुपये शासनाकडनं घेतले. आता पुढे गंमत आहे. दोन हजार तेराला सोळा पेशंटवर एकशे अडोतीस प्रकारच्या शस्त्रक्रिया. किती राहिला असेल का जागेवर माणूस? सोळा माणसाचा जर एकशे अडोतीस वेळा खोल फिटिंग केलं असेल आणि त्याच्यासाठी दहा लाख तेरा हजार पाचशे इतकी रक्कम सरकारकडून घेतली.
जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांना संधी मिळून देखील त्यांनी काही काम भरीव असं केलेलं नाहीये. खोटं बोलणं, नाटकी बोलणं, बोलबच्चनगिरी ही जी आहे ती आता चालवून घेतली जाणार नाही. एकतर ह्याला काही समजत नसेल किंवा परत खोटं बोलत असेल, त्यामुळे गैरसमज नको. एका रुग्णावरती अनेक शस्त्रक्रिया झालेल्या नाहीयेत, एका रुग्णावरती अनेक उपचार झालेले आहेत. खोटं बोलण्याचा जो प्रकार आहे तो आता महायुती काही ऐकून घेणार नाही.